नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आजचा ब्लॉग किचन पासूनच सुरू केलेला आहे, कारण आज मासे आणलेले आहेत. आज नाही म्हणजे काल आणलेले आहेत मासे, पण काल काही बनवले नव्हते. काल संध्याकाळी उशिरा हे आले होते, त्याच्यामुळे आत्ता माझं बाबा धावत आलं, धावत आलं माझा आवाज ऐकून. तिथे झोपलेला तो बेडरूम मध्ये आणि आता मी बोलल्यावरती तो धावत आला. पुरे पुरे किती तो आनंद. अरे शेपटी एवढी हलवणार ना, जोर जोरात जोर जोरात, आजूबाजूला काय असेल ते वाजवत राहील. तुला मी बोलवलं पण नाहीये, जा बाहेर जा, तिथे गरमी होतीये भरपूर. तर किचन मध्ये ना भरपूर गरमी होते, तिकडे जरा बेडरूम मध्ये कमी असतं. आणि आता बघा सोन्या हळूहळू केवढ्या शेपटी आलो, तू दिसला पाहिजे, दिसला पाहिजेस. बाहेर तिथे बस जा, तुझ्या जागेवर बस जा, बस जा. तर काल मासे आणले होते. तर आमच्याकडे इकडे कसं त्या नरडवे रोड आहे ना, तर त्या ठिकाणी मासे भेटतात, पण ते आदल्या दिवशी. आता तुम्हाला बुधवारी बॉटल नको घेऊस, नाही मस्ती नाही करायची. तर आता तुम्हाला समजा बुधवारी मासे पाहिजे असतील तर आदल्या दिवशी म्हणजे मंगळवारी भेटतात. तर टेम्पोच असतो, एक टेम्पो नाही तर मग दोन टेम्पो पण येतात तिथे. तर म्हणून मग काल यांनी ते मासे घेतले होते. आज बुधवार आहे तर मंगळवारी मासे आले होते, त्याच्यामुळे मग त्या दिवशी घेतलं नाही, रात्री घेतलं नाही, उशीर झाला होता खूप. त्याच्यामुळे काय मी केलं नव्हतं. फक्त स्वीटीसाठी मी काय केलं की त्याला मीठ मसाला वगैरे लावून फक्त ते शिजवून तिला दिले होते खायला, पण तिने काय फारसं खाल्लं नाही, थोडंसंच खाल्लं. म्हणून मग आज सकाळी मी तिला पहिल्यांदा ती तिचं बांगड्याचा सार बनवून ठेवलं, कारण की तिला सारातली मासे आवडतात, फ्राय केलेले तिला नाही आवडत. त्याच्यामुळे मी तिला सार लवकर बनवून घेतलं होतं. तर सकाळी पण तिने खाल्लं नाही. सकाळी किती पहाटे उठली त्यापासून तिची बोंब चालू होती की मला मासे दे, मासे दे खायला म्हणून. तर दिले, ह्यांनी दिले, मी पण दिले, पण काहीतरी काही खाल्लं नाही. तरी पण आता सारं मी बनवून ठेवलं. म्हटलं बाई तुझ्या मनाप्रमाणे तुला जसं पाहिजे असेल तसं तू म्हटलं खाशील. आता ती झोपली आहे आणि हे साहेब आमचे उठले आहेत. आता माझा आवाज ऐकून तो उठला नाही, तो झोपला होता. त्याचं झोपेचं टायमिंग आहे. आता इथे सार काय बनवून झालंय, मासे फ्राय करायचे आहेत मला, फक्त सुरमई आहे तर ती फ्राय करणार आहे. आता कुकर लावून घेतलाय. आणि गोल्डनचा कसा आमच्या त्याला भात नरम लागतो, म्हणजे असा कडक वगैरे भात त्याला नाही आवडत. आता त्याचं जे जेवण असतं ते दही भात आहे, पण भात मात्र त्याला पूर्ण नरम पाहिजे असतो, तर तो खायला बघत नाही, मला खरी करत राहणार. म्हणून मग त्याच्यासाठी वेगळा कुकर लावते मी, म्हणजे हा छोटावाला कुकर आहे त्याच्यासाठी असतो भात. मग त्याला नरम अगदी व्यवस्थित जसा पाहिजे तसा त्याच्यासाठी भात, म्हणजे जास्त नरम लागतो ना त्याला, त्याच्यामुळे मग तसा बनवते. आणि आमच्यासाठी मग वेगळा कुकर असतो. आता कुकर झाला का मग सुरमई फ्राय करेन. भाऊ माझा बसलाय बघा तिथे.
हा बघा इथे बसलाय आणि त्याची या साईडला ही जागा आहे फ्रीजच्या इकडे, असं तिथे बसून असं मी काम करत असेल आणि आम्ही एकच म्हणजे दोघं जण किती म्हणजे तिघ जण असू ना, तर तो तिथेच बसून असतो. तरी गरमी काय आहे तिथे, गरमी भरपूर होते आणि किचनमध्ये आणखी जास्त गरमी होते जेवण वगैरे बनवत असताना. तर गोल्डू इथे आहे आणि काल ना मासे आणले कोणासाठी, स्विटीसाठी. आणि हा इतका खुश झाला होता ना की नुसती त्याची घाई चालू होती की मला दे मासा, मला दे मासा. पण मी त्याला सांगितलं, म्हटलं तुला मासा नाही भेटणार, कारण की त्याला मीठ वगैरे लावलं असतं, म्हटलं तुला नाही देणार. पण तरी पण तो सारखा हे झाला होता, पण थोडंसंच फक्त खायला त्याला दिलं, बाकी म्हटलं तुला आता मासे बिसे काही नाही. आणि आता आमच्याकडे पण कसं 25 तारखेपासून आम्हाला नॉनव्हेज वगैरे काही खायचं नाहीये, म्हणजे आमच्या मंदिरामध्ये प्रोग्राम असणार आहे 2 दिवस, तर त्याच्यामुळे 25 तारखेपासून सांगितलं की नॉनव्हेज कोणाच्याच घरी काही बनवायचं नाही. त्याच्यामुळे ह्यांना दोघांना पण कालपासून सांगते, आता पुढे तुम्हाला काही भेटणार नाहीये नॉनव्हेज, आता आहे ते खाऊन घ्या. तर गोल्डनसाठी चिकन आणलेलं होतं, त्याने ते खाऊन झालंय ना, तर त्याला ते नको आहे आता चिकन, त्याचं आता झालं, तो खाल्लं ना त्याने काय मग नंतर मग खायला नाही बघत. त्याच्यामुळे तिचं त्याचं झालं, तिचं राहिलं होतं मासे, त्याच्यामुळे तिच्यासाठी हे मासे आणले होते. आता काय दोघांनाही सांगितलेलं तुमचं आता काय ते खाऊन घ्यायचंय, नंतर तुम्हाला काही भेटणार नाहीये. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा उशिरा पाहायला भेटेल, पण कसं आहे की बाकीचे व्हिडिओज असतात त्याच्यामुळे मग हा उशिरा तुम्हाला भेटेल. आणि कसं मध्ये एका दिवसाचा गॅप पण असतो, त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्हाला उशिरा पाहायला भेटेल. तर म्हणजे साहेब आता इथे बसले, मी बोलते म्हणून बसलाय, तो स्विटी तिकडे झोपली आहे. तर आता इकडे सुरमई आहे, बांगड्याचं सारण मी सकाळी लवकर बनवलं. राग आला मला, कारण की एवढं लवकर बनवलं तिच्यासाठी, घाई केली आणि तिने खाल्लं नाही म्हणून मला राग आला तिचा. तर ते ही सुरमई आहे, तर आज काल आणली होती, त्याच्यामुळे सगळं त्याला लावून वगैरे फ्रीजरमध्ये ठेवून दिली होती. तर फ्राय केली तर झालं मग जेवणाचं. तर हा बघा गोल्डन फिरतोय कसा तो. किती वाजले, 1 वाजायला आला. आणि स्विटी बघा इकडे झोपलीये, पहाटे उठलीये आणि आता मॅडम आमचे झोपले आहेत. मोठी जागी आहे, जागी आहे बाबू तू. ए बिलू, माशा खाणार आहेस ना? आज केस विंचरायचे राहिले, केस नाही विंचरले तुमचे आज, मी माझ्याच कामात राहिले, आज विसरले मी. काय शेठ, केस विसरले मी तुमचे विंचरायला. तर तिकडे कुकरची शिट्टी होईपर्यंत जरा फॅन खाली राहते. आणि मॅडम तिथे आहेत, गोल्डन इकडे फिरतोय. तर ह्यांच्या हल्ली केस मी दररोज विंचरायचे, कारण की गोल्डनचे पण केस गळत होते, स्वीटीचे पण गळत होते. आत्ता त्यांचे ना कमी झाले आहेत, नाही तर मध्ये हे गोल्डनचे पण भरपूर गळते. पण कसं असतं यांचं की थोडे दिवस गळतात आणि नंतर मग ते कमी होतात. आता त्याचे झालेत कमी. मग ज्यावेळी हेअरफॉल जास्त असतो ना त्यावेळी आपण दिवसातनं 2 वेळा तरी त्यांचे केस विंचरले ना की त्यांचे म्हणजे केस इकडे तिकडे पडतात ना घरात, तर तेवढ्या प्रमाणात नाही पडत, म्हणून मी त्यांचे केस विंचरते. पण आज ह्या सगळ्या गडबडीत राहीलच ते, होय ना. आणि त्यांना ना बरोबर कळतं की मी फणी काढली ना त्यांची, कारण लगेच दोघंही तयार असतात, लाईनच लागली असते. म्हणजे ही पहिली धावणार, स्वीटी पहिली धावते की माझी आधी पहिल्यांदा केस विंचर आणि नंतर मग गोल्डनची, मग तो वाट तिचे होईपर्यंत तो वाट बघत बसणार, असं असतं त्यांचं. तर आपला कुकर आता झालेला आहे भात लावून आणि आता मी सुरमई फ्राय करणार आहे. इकडे रवा घेतलाय, रव्यामध्ये मीठ मसाला टाकलेला आहे आणि आता आपण सुरमई फ्राय करणार आहोत. स्वीटी फेरी मारून आता गेली आहे ती बघून की काय कितपत झालेलं आहे ते. गोल्डन इकडे ये, इकडे ये, इथे ये. बॉटल घेऊन गेलाय तिकडे, ती मला ठेवायची होती ती राहूनच गेली. तो आता साहेब त्याच्यासाठी गेलाय. तर आता ही सुरमई आहे, मी फ्राय करते ही. तर हे बघा, हे इकडे मस्तपैकी सुरमई फ्राय झालेली आहे. आणि आता इकडे सार पण आता गरम करते, ते लवकर केलं होतं म्हणून सार गरम केलं का जेवायला वाढेल आता, की हे आता आले जेवायला, मग जेवायला वाढतंय. गोल्डनचं पण जेवण व्हायचं आहे, तर त्याचं पण आता द्यायला पाहिजे त्याला. त्याचा काय दही भातच असणार आहे, बाकी काय नसणार आहे. तर चला तर इकडे जेवायला आधी वाढून घेते. पोटात बरं नव्हतं मगाशी तिथे बघितलं तर गॅलरीमध्ये दुर्वा खात बसलेली. आज मला बोलवलं नाही दुर्वा दे म्हणून, नाही तर ती दरवेळी मला सांगणार, इथे कुठे असेल तिथे येऊन सांगणार की मला दुर्वा आधी दे, खायला दे आधी. मग तिला कसं ते चांगल्या अशा दुर्वा लागतात ना, अशा कोवळ्या, तर त्या तिला स्वतःहून सापडत नाहीत ना पटकन, त्याच्यामुळे मग ती मला बोलवते. पण आज मला बोलवलं नाहीये. हो तुझंच सांगतीये, आली आहे इथे. काय आलं पाहिजे तुला मासा? मासा खाणार आहेस? पाहिजे तर सांग, आता नको तर मग खा, पण खा, कळलं? स्वीटीचं कसं माहिती आहे का, ती अंदाज घेणार की मला बाबा बरं वाटतंय का, पोटात बरं असेल तर ती खाईल. म्हणजे तिला जिथपर्यंत स्वतःहून वाटत नाही ना तिथपर्यंत ती खाणार नाही.
तर आपलं इकडे मस्तपैकी जेवण तयार आहे. आता ह्यांना देते जेवायला. ते माझ्या गोल्डन शेट वाट बघत असणार आहेत जेवायची. टू ए शुटू, अय बिलू,
माशावर झोपली आहे ना.
माशेवाली झोपली आहे, पोटात जरा बरं नाही हा.
हम्म.
दुर्वा खात होतं मग अशी. लय हुशार. आता हे बरोबर आपलं बरं वाटणार का बरोबर येणार मग सांगू. चला आता वाडा मला माशी. बघते बघ कशी तुझ्याकडे बघते. ओ गोल्डन शेट, जेवणारच ना? भूक नाही लागली काय रे?